मुगाचा हलवा कसा हवा? दाणेदार, सुटसुटीत आणि मस्त भरपूर तूप असलेला. तर आज आपण गुरुपौर्णिमा विशेष मस्त दाणेदार हलवाईसारखा मुगाचा शिरा किंवा मुगाचा हलवा करत आहोत आणि तेही घरी असलेल्या साहित्यामध्ये. आणि यामध्ये एक असा इन्ग्रेडियंट घातलेला आहे ज्यामुळे या हलव्याची जो टेक्स्चर आहे, चव आहे ती अप्रतिम होईल. हॅलो, नमस्कार. मी सोनल, मेजवानी बाय सोनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आहे गुरुपौर्णिमा आणि गुरुपौर्णिमा विशेष आज आपण एक छान गोडाचा पदार्थ करणार आहोत. तर आज आपण बनवणार आहोत मुगाचा शिरा. हलवाईसारखा मुगाचा शिरा घरच्या घरी आपण कसा बनवू शकतो आणि तेही अगदी कमी साहित्यामध्ये, हे आज मी तुम्हाला इथे दाखवणार आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे 1 कप ही मूग डाळ भिजत घातली आणि 2 ते 3 तास आपल्याला याला भिजवायचं आहे. जर वेळ नसेल ना तर थोडं गरम पाण्यामध्ये 1 तास याला भिजवून घ्या. आता ही डाळ छान भिजलेली आहे. आता याला आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ. मिक्सरमध्ये बारीक करताना आपल्याला अजिबात पाणी घालायचं नाहीये, तर असं झाऱ्याने मी इथे या पद्धतीने असं काढून घेते, म्हणजे पाणी जास्त जाणार नाही. जर एक बॅचमध्ये होत असेल तर एक बॅचमध्ये करा किंवा 2 बॅचेसमध्ये ही डाळ छान बारीक करून घ्या. हे मिक्सरचं पॉट माझं मोठं आहे त्याच्यामुळे मी इथे एकदाच पूर्ण करून घेते. आणि आपण इथे 1 कप मुगाची डाळ घेतली आहे ना, तर ही 5 ते 6 जणांना गोडाचा पदार्थ म्हणून इनफ आहे. तर हे बघा, आपण डाळ काढून घेतली, आता ही बारीक करून घेऊ. आपली डाळ छान बारीक वाटून झालेली आहे. मी तुम्हाला टेक्स्चर दाखवते. तर हे बघा, आपली डाळ छान बारीक झालेली आहे आणि असे हातावरती अगदी प्लेन लागत आहे. तर अशीच आपल्याला डाळ वाटून घ्यायची आहे. डाळ तर छान बारीक झालेली आहे. आता आपण मुगाच्या हलव्याची तयारी करून घेऊ. आता सगळ्यात आधी मी इथे थोडेसे साहित्य काढून घेतलेले आहे. तर साहित्यामध्ये आपण तूप, तर मी तूप घेतलं आहे अर्धा कप. त्यानंतर इथे रवा आहे तो मी पाव कप घेतलेला आहे आणि पाऊण कप इतकी साखर घेतलेली आहे. इथे कढई ठेवलेली आहे आणि कढई जी आहे ती चांगली जाड बुडाची हवी, कारण आपल्याला हे भाजायला खूप वेळ लागणार आहे आणि जर कढई जर कमी म्हणजे पातळ बुडाची असली तर मग जो हलवा आहे तो खाली लागू शकतो. तर आता मी यामध्ये हे तूप घालून घेते. तर यापैकी आपण थोडं सुरुवातीला घालू आणि बाकीचं मी नंतर घालून. तर यातलं थोडं तूप मी आत्ता घालत आहे आणि थोडंसं उरवून ठेवते सगळ्यात शेवटी घालायला. आता हे तूप होतपर्यंत किंवा गरम होतपर्यंत आपण यामध्ये ड्रायफ्रुट्स तळून घेऊ. हे बघा, हे काजू, बदाम आणि बेदाणे मी इथे काढून घेतले आहे. हे सगळं पाव पाव कप आहे आणि किंवा 10-12 10-12 आणि हे सगळं तळून घेऊ.
असे काजू तळल्यामुळे किंवा हे ड्रायफ्रुट्स असे तळल्यामुळे ना त्याचा फ्लेवर छान येतो. आणि हे लो टू मीडियम गॅसवर आपण 1 ते 2 मिनिटं परतवून घेऊ किंवा असे छान तळून घेऊ किंवा अगदी लाईट गोल्डन रंग येतो ना तोपर्यंत तळून घेऊ. बेदाणे छान असे फुललेले आहे, हे मी काढून घेते. आणि काजू आणि बदाम हे पण चांगले तळले गेले आहे, तर हे पण काढून घेऊ. बेदाणे तेलामध्ये फुटू शकतात, थोडीशी काळजी घ्यायची बरं का. आता मी तळता तळता एक बेदाणा असा फुटत होता, तर हे बघा हे छान तळून झाले. आता हे आपण बाजूला ठेवू. आता या तुपामध्ये सगळ्यात आधी हा रवा घालू. तर इथे मी बारीक रवा घेतलेला आहे, तुम्ही याच्याऐवजी जाड रवा घेतला तरीही चालेल. घरात जो रवा अवेलेबल असेल तो घातला तरी चालेल. 1 मिनिट झालेला आहे आणि आपला रवा पण छान थोडासा परतवून झाला आहे. फक्त 1 मिनिटाला परतवायचं. आणि आता हे जे आपण मूग डाळ भिजवून चांगली बारीक करून घेतली, वाटून घेतली, ती यामध्ये घालू. तर हे बघा तूप सुटायला लागलेलं आहे ना, तर असं इथपर्यंत झालं की लगेच आपण ही जी मुगाच्या डाळीची पेस्ट आहे ती घालू. मुगाच्या डाळीचा हलवा करायला थोडासा वेळ लागतो, कारण याला खूप छान भाजावं लागतं. पण हे सगळं खाल्ल्यानंतर म्हणजे बनवल्यानंतर याचा एक घास जेव्हा तुम्ही घेता ना तर तेव्हा असं वाटतं वर्थ आहे, एवढी मेहनत आपण जी केलेली आहे ती वर्थ आहे. आता आपल्याला याला छान भाजायचं आहे. एकतर कढई तुम्ही इथे जाड बुडाची घ्यायची किंवा नॉनस्टिकची घेतली ना तर अजूनच उत्तम. बघा हे खाली असं चिटकतं, तर याला कंटिन्यू हलवत हलवत आणि याला छान असं मोकळं होतपर्यंत परतवून घ्यायचं आहे. कदाचित त्याला 10 ते 12 मिनिटं लागू शकतात. तर आता मी परतवते आणि थोडं परतवून झाल्यावर तुम्हाला सांगते. तर हे बघा 10 मिनिटं झालेली आहे आणि आपण 10 मिनिटं हे छान असं भाजून घेतलं. तर आता तुम्ही बघत आहात जे आपण डाळीचं मिश्रण टाकलेलं होतं म्हणजे जी पेस्ट टाकलेली होती ती आता किती छान मोकळी मोकळी झाली आहे. तर अजून आपल्याला याला भाजायचं आहे, हे पूर्ण अजून भाजलं गेलं नाहीये. हे भाजताना गॅस अगदी लो ठेवायचा आहे. जर लो नाही ठेवला तर खाली हे करपेल आणि करपलेला तर हलवा काही आपल्याला चांगला लागणार नाहीये. तर अगदी कमी गॅसवरती आतापर्यंत मी 10 मिनिटं भाजलेला आहे, अजून आपल्याला याला 10 ते 15 मिनिटं भाजायचं आहे. तर आता तुम्ही बघू शकता असं थोडासा मोकळा होत आहे. तर मी याच्यामध्ये परत थोडंसं तूप घालते, जे आपण मगाशी उरवून ठेवलं होतं तेच. तुम्ही सगळ्यात शेवटी पण घालू शकता. मी आत्ता मला असं वाटतं इथे की थोडंसं तूप कमी झालंय म्हणून मी इथे परत घालत आहे. जर अजून तुपाची गरज लागली तर मी इथे सांगते. आता हे परत आपण 10-15 मिनिटं याच पद्धतीने छान असं परतवून घेऊ, म्हणजेच आपला हा शिरा किंवा मुगाचा हलवा मस्त भाजून घेऊ.
तर हे बघा, मुगाची डाळ जी आहे ती छान भाजून झालेली आहे, म्हणजे अजून त्याचा रंग यायचा आहे. आता परत एक 10 मिनिटं झालेले आहे आणि छान रंग येतपर्यंत किंवा किती वेळ लागतो मी सगळ्यात शेवटी सांगेल, म्हणजे तुम्हाला कळेल की किती वेळ आपल्याला टोटल लागलेला आहे. तर तुम्ही बघत आहात तर थोडासा मोकळा होत आहे, अजून आपल्याला याला भाजून घ्यायचं आहे. तर अजून एक 10 मिनिटं लागतील मला असं वाटतं. आतापर्यंत सुरुवातीपासून आतापर्यंत मी 20 ते 25 मिनिटं हे भाजून घेतलेलं आहे. गॅस आपण लो टू मीडियम ठेवायचा आणि जर मीडियम ठेवला ना तर कंटिन्यू याला भाजत राहायचं. आता हे भाजतपर्यंत इथे आपण जो पाक तयार करायचा तो करायला घेऊ, कारण आपल्याला याच्यामध्ये पाक घालायचा आहे. तर इथे मी एक पातेलं ठेवलंय आणि यामध्ये मी 0.75 कप साखर घालू, 1.5 कप इतकं पाणी घालू, 1.5 कप इतकं पाणी घालू. गॅस चालू करू आणि इथे आपल्याला पाक तयार करायचा नाहीये, हे फक्त साखर विरघळतपर्यंत त्याला गरम करून घ्यायचं आहे.
हे बघा, साखर छान विरघळली आणि आता यामध्ये 10-12 केशरच्या काड्या घालू. थोडासा लाल रंग मी घालत आहे, ऑप्शनल आहे, नाही घातलं तरीही चालेल. लाल म्हणजे ऑरेंज रंग आहे हा, लाल नाही. आणि याचा गॅस बंद करू आणि हे बाजूला ठेवू. आता हे बघा, आपलं हे जे मुगाचा हलवा आहे ना तो पण छान भाजत आलेला आहे. अजून आपल्याला याला भाजायची गरज आहे. छान मोकळा झालेला आहे पण रंग अजून आपल्याला याला आणायचा आहे. आणि यामध्ये तूप कमी झालेलं आहे, तर मी सुरुवातीला अर्धा कप तूप घेतलेलं होतं, पण ते घट्ट तूप होतं, तर अजून आपल्याला इथे पाव कप तूप लागलं आहे. जर वितळवलेलं जर पकडलं तर 1 कप आपल्याला तूप लागलेलं आहे.
तर हे बघा,
छान भाजून झाला आहे, मस्त रंग आलेला आहे. आता आपण जे साखरेचा पाक किंवा साखरेचं पाणी तयार करून घेतलं होतं ते यामध्ये घालू. त्यानंतर मी इथे 1 कप दूध साई सकट किंवा मलाई सकटच घालत आहे. तर ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी चालेल, पण आणि जर तुमच्याकडे खवा असेल ना तर खवा अवश्य घाला. आता माझ्याकडे खवा नव्हता म्हणून मी इथे हे दूध घातलेलं आहे. या दुधाने या आपल्या हलव्याला खूप छान टेक्स्चर येतं आणि चव पण खूप छान लागते. जर मुगाचा हलवा करायचा असेल ना तर त्यामध्ये खवा हा जरूर घालायचा, खव्यामुळे टेस्ट छान येते. जर खवा नसेल तर असं या पद्धतीने दूध घातलं तरी चालेल, पण खवा किंवा दूध घालणं आवश्यक आहे. बऱ्याच ठिकाणी मी बघितलं खवा वगैरे घालत नाही, पण खव्याने या हलव्याला टेस्ट चांगली येते, फ्लेवर चांगला येतो, टेक्स्चर चांगलं येतं आणि छान रिचनेस येते.
तर हे बघा, आपला हलवा तयार झालेला आहे. आणि कसं ओळखायचं की हलवा तयार झाला, तर तुम्ही बघू शकता असं बाजूने तूप सुटायला सुरुवात झाली आहे. बघा, इथे दिसतंय अगदी इथून साईडनी तेल सॉरी तूप सुटायला लागलं याचा अर्थ समजायचं की आपला हलवा मस्त तयार झालेला आहे. जेवढा वेळ तुम्ही याला परत भाजाल ना तेवढं अजून छान तूप सुटेल. मस्त झालाय ना, एकदम मस्त टेक्स्चर आलेला आहे. आता यामध्ये वेलची पावडर घालू.
तर इथे अर्धा चमचा मी वेलची पावडर घातली आणि छान मिक्स करून घेऊ. हे बघा, असं जर आपण बघितलं मस्त तूप सुटायला लागलेलं आहे. हे बघा, हे बघा, दिसतंय या झाऱ्यामधून असं तूप बाहेर निघतंय ना, मस्त आपला हा हलवा, मुगाचा हलवा तयार झालेला आहे. बघितलं किती मस्त हलवा झालेला आहे, एकदम छान असं तूप सुटलेलं आहे. तर आपल्याला याला भाजायला पाऊण तास लागला, 45 मिनिट, आणि हा पूर्ण हलवा व्हायला आपल्याला 1.25 तास लागलेला आहे. मस्त खूप छान टेक्स्चर आलंय. आणि आता हे जे आहे ना हलवा जो आहे ना, हा कसा खायचा मी तुम्हाला सांगते. आता हा जो हलवा आहे तो आज खाल्ला असा गरमागरम तर तो उत्तमच आहे, पण काय करायचं, याला करायचं स्टोअर. जेव्हा आपण असा मुगाचा हलवा तयार करतो तर तो जास्त करून ठेवायचा आणि थोडासा आपल्याला आज लागणार आहे, मग उद्या काय करायचं किंवा संध्याकाळी काय करायचं, याला परत गरम करायचं आणि गरम केल्यावर परत त्यातून मस्त तूप सेपरेट होतं, तूप छान सुटायला लागतं. तर असं गरमागरम परत परत त्याला गरम करून खाण्यामध्ये जी मजा आहे ना, काय सांगू तुम्हाला. मला अजूनही आठवते, मी लहान असताना आमच्याकडे काहीतरी कार्यक्रम होता आणि तेव्हा मुगाचा शिरा केला होता, मुगाचा हलवा केला होता. तो कार्यक्रम तर झाला आणि उरतं ना बरंच काही उरतं, तर मग हा मुगाचा शिरा उरला होता आणि दुसऱ्या दिवशी त्याला परत गरम करून आम्ही खात होतो ना, इतका अप्रतिम लागत होता. मी पण असा जेव्हा हलवा वगैरे करते तर तो थोडा जास्त करते, म्हणजे स्पेशली मुगाचा हलवा, गाजरचा हलवा थोडासा जास्त करून ठेवते, कारण मग त्याला नंतर परत परत गरम करून खाण्याची जी मजा आहे, हा हा हा. तर आता आपला हलवा तयार झालेला आहे. गुरुपौर्णिमा आहे तर सर्वात आधी देवाला नैवेद्य करू आणि आजची ही जी रेसिपी आहे तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि हे जे आपण ड्रायफ्रुट्स टाकायचं होतं, जे तळून ठेवले होते ते पण यामध्ये घालू. आणि बस आता मी गॅस बंद करते आणि याची मस्त प्लेटिंग करते. तर हे बघा, आपला हलवा मी छान मस्त सर्व करून घेतलेला आहे. मस्त वरून काजू बदाम छान ठेवलेला आहे आणि हे जे तळलेले काजू बदाम आहे ना त्याच्यामुळे याची चव अजूनच वाढते. इथे तुम्हाला तूप कमी वाटत असेल पण जसं जसं आपण याला गरम करू ना तसं तसं याला छान तूप सुटेल. आणि आता हे बघा, मी सुरुवातीला जे तूप घेतलं होतं ते घट्ट तूप घेतलं होतं आणि अर्धा कप घेतलेला होता. जर त्याला वितळवलं ना, गरम केलं ना तर ते पाऊण कप होतं, पण मी परत पाऊण कप सॉरी परत पाव कप यामध्ये ऍड केलं, म्हणजेच याचा अर्थ या पूर्ण रेसिपीला आपल्याला 1 कप तूप लागलेलं आहे. तर इथे जे प्रमाण आहे ना ते कसं लक्षात ठेवायचं, कारण मी थोडं थोडं टाकत गेली म्हटलं तूप खूप पण नको व्हायला. तर प्रमाण असं लक्षात ठेवायचं, जर 1 कप डाळ असेल, मुगाची डाळ आपण 1 कप भिजत घातली ना तर त्यासाठी 1 कप आपल्याला तूप लागणार आहे.
तर हे बघा, मस्त आपला हा मुगाचा शिरा तयार आहे. तुम्ही शिरा म्हणा, हलवा म्हणा, काहीही म्हणा, पण असा मस्त गरमागरम हा शिरा सोबत एन्जॉय करा. तर हे बघा, आपला हा मुगाचा शिरा किंवा मुगाचा हलवा तयार आहे. खूप छान हलवाईसारखा दाणेदार असा हा मुगाचा शिरा तयार झाला आहे. इतका सुंदर सुंदर सुगंध येतोय आणि घरभर फक्त या हलव्याचाच सुगंध पसरलेला आहे. तर आजची ही जी रेसिपी आहे तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, कारण अशाच मस्त मस्त रेसिपीज मी सोमवार ते शुक्रवार शेअर करत असते दुपारी 2 वाजता. तर चॅनलला सबस्क्राईब करा म्हणजे एकही व्हिडिओ तुमचा मिस होणार नाही. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका मस्त रेसिपी सोबत उद्या दुपारी 2 वाजता. तोपर्यंत बाय बाय.